नमस्कार मंडळी, आज आपण आलो होतो चिपळूण तालुक्यातील आंबव या गावी आणि आंबव गावापासून थोड्याच अंतरावर असणारे श्री मल्लिकार्जुन मंदिर हे आपल्याला आज पाहायला जायचं, जे पूर्णपणे पाण्यामध्ये आहे. सकाळचे 10 वाजले होते. नाश्ता करून आम्ही गाडीला स्टार्ट मारला आणि घरातून मंदिराच्या दिशेने निघालो. माझ्यासोबत होता माझा जवळचा मित्र सुजय. श्री मल्लिकार्जुन मंदिर हे चिपळूण तालुक्यातील शिरांबे गावी आहे. मंदिराकडे जाण्यासाठी खूप मोठे आणि छोटे मार्ग आहेत. आम्ही प्रथम माखजन गावी पोचलो आणि मागजनची बाजारपेठ क्रॉस केली. मागजनची बाजारपेठ सोडून पुढे आलात की 5च मिनिटाच्या अंतरावर एक फाटा आहे, जो सरळ कासेगावाकडे जातो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट जंगल आहे. जंगल सोडून पुढे आलात की आपल्याला पाहायला मिळते तो कासेगावात जाणारा एक मोठा असा ब्रिज. बाव नदीवर बांधलेला हा ब्रिज सरळ शिरांबे गावाच्या दिशेने जातो. ब्रिज क्रॉस करून आलात की थोड्याच अंतरावर एक मोठा असा चढाव लागतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूला घनदाट जंगल आणि त्यात मध्ये रस्ता सुद्धा खराब होता, त्यामुळे गाडी खूप जपून चालवा, कारण चढाव खूप मोठा होता. कासेगाव सोडल्यावर अर्ध्या तासाच्या अंतरावर अजून फाटा आहे, जो सरळ शिरांबे गावामध्ये जातो. शिरांबे गावाच्या वेशीवरच मंदिराच्या नावाचा गेट आपल्याला नजरेस पडतो. प्रवेशद्वार सोडून 5 मिनिटाच्या अंतरावर मल्लिकार्जुन मंदिराचं दर्शन होतं. सर्वप्रथम आम्ही गाडी पार्क केली आणि मंदिराच्या बाजूला असलेल्या गेटकडे निघालो. गेटचं बांधकाम हे आधुनिक पद्धतीचं असून वरच्या बाजूला शिवलिंग आपल्याला पाहायला मिळतं. श्री मल्लिकार्जुन मंदिर हे वर्षाचे 12 महिने पाण्यामध्ये असते, त्यामुळे छोटासा पूल मंदिरात जाण्यासाठी आहे. मंदिर परिसर किंवा मंदिरामध्ये आमच्याशिवाय कोणीही नव्हतं. मंदिर संपूर्णपणे पाण्यामध्ये असून मंदिराच्या चारी दिशेला पाणी पाहायला भेटतं. मंदिर अजून आहे त्या स्थितीत असून मंदिराला अजून कौलारू छप्पर आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला मंदिराचं पूर्णपणे असलेलं लाकडी बांधकाम आपल्याला पाहायला मिळतं.
योगेश्वराय महादेवाय.
मंदिरामध्ये जुन्या काळातील नंदी महाराज आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही काही जुन्या गणेश मूर्त्या आणि हनुमंताच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या गर्भगृहामध्ये तुम्हाला प्रवेश जर करायचा असेल तर तिथल्या गावकऱ्यांची परमिशन घेऊन मंदिराच्या गर्भगृहामध्ये जाऊ शकता. मंदिराच्या गर्भगृहामध्ये श्री मल्लिकार्जुन शिवलिंग हे पाहायला मिळतं. मंदिराच्या गर्भगृहाला 4 दिशेला 4 घंटा अशा पद्धतीने बांधले गेलेले आहेत. मंदिराच्या आतमधील बांधकाम हे लाकडी स्वरूपाचं असून आजही त्याच्यावर सुरेख पद्धतीची नक्षी आपल्याला पाहायला मिळते. हे मंदिर 1400 वर्ष जुनं असून मंदिराच्या मागच्या दिशेला अजूनही 2 मंदिरं आपल्याला पाहायला मिळतात. मंदिरामध्ये थोडा वेळ विश्रांती केली आणि मंदिराच्या बाहेर असलेल्या पाण्यामध्ये आम्ही उतरलो. हे मंदिर भगवान शंकरांना समर्पित असून गाभाऱ्यातील शिवलिंगच नाही तर अख्खच्या अख्खं मंदिर पाण्यामध्ये आहे.
सदाशिवाय योगेश्वराय
मंदिराच्या मागच्या बाजूला अजून दोन मंदिर आहेत, ते म्हणजे श्री वरदानी माता मंदिर आणि चंडिका माता मंदिर. मंदिराच्या बाहेर पडून ती दोन मंदिरं पाहण्यासाठी आम्ही मंदिराच्या मागच्या बाजूला निघालो.
ईश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय.
मंदिराच्या मागच्या बाजूला प्रथम नजरेस पडते ते श्री वरदानी माता मंदिर आणि त्याच्याच बाजूला आई चंडिका माता मंदिर आहे. ही दोन मंदिरं बघून झाल्यावर आम्ही श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या मागच्या दिशेने गेलो. मंदिर अगदी सुंदर पद्धतीने दिसत होतं. कोकणातील हे भगवान शंकरांना समर्पित मंदिर कसं वाटले ते तुम्ही नक्की कमेंटद्वारे कळवा.
सर्वेश्वराय सदाशिवाय सर्वेश्वराय सदाशिवाय सर्वेश्वराय सदाशिवाय सर्वेश्वराय सदाशिवाय.
संध्याकाळचे 4 वाजले होते आणि आता मंदिर परिसरातून निघण्याची वेळ आली होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा आणि कमेंटमध्ये सांगा आजचं मंदिर कसं वाटलं. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
नमः महादेवाय नमः.